सध्या कोया काढून टाकायच्या.
तेल ना कापड.
हम्म?
तेल ना कापड.
असं नाही, थोडा तरी तरी चालेल, पण काय करते नक्की ते अशी कोळी काढून टाकायची. चेतन बोलतो आत्ता धुवायचे म्हणजे आंबे धुवायला, ते आंबे आधी धुवायचे असतात आणि मग कापायला द्यायचे असतात. आता धुतले तर लोणचं खराब होईल. दाखव माझ्या हातातलं. ॲक्च्युली ह्या फोडी खूप मोठ्या आहेत, पण आपल्याला पण त्या लहान नाही करता येणार.
काय?
फोडी आंब्याच्या मोठ्या मोठ्या आहेत ना. रांगोळी घातले खाली.
वेस्टेज.
वेस्टेज नाही बघतो. असं मधलं दाखव आणि बंद कर. आता ह्या फोडींना हळद आणि मीठ लावलेलं आहे. ह्याला मी एक ऊन देणार आहे आणि त्यात जर पाणी निघाला तर तो पाणी काढून टाकणार आहे. त्याच्यानंतर ह्याचं लोणचं बनवणार. जास्त आंबे आहेत म्हणून मी दोन परातीमध्ये दोन भाग करून हे लोणचं बनवणार आहे. हा माझा अपूर्वा मसालेमधला लोणच्याचा तयार मसाला आहे आणि ह्या मसाल्यामध्येच मी लोणचं बनवणार आहे.
काय नाही. हम्म.
बाजूला ना.
बिझी आहे आधी.
हम्म.
पंखा लावू का? पोळी अजून बारीक पाहिजे होत्या ना? हा का?
हां,
पोळी थोडा बारीक पाहिजे होत्या का अजून?
ते कोणी इथे येऊ नका, गरम गरम तेल आहे. आले ते हे होते ना ते तरी स्मेल आला ना.
हम्म.
एकच ताटाचं केलं तरी चालेल.
पॉज करूया.
हां, बंद केलं तरी चालेल. दोन मिनटं झालं थंड.
आंबा टाक.
भरू शकते आता बरणीत पण. किती वाजले?
म्हणजे आठ फिक्स लास्ट आहे.
आठ आठ वाजून गेले.
दिसत नाही, लाईट दिसते का?
हां, आठ नाही वाजले अजून. आठला कमी
आठला काय कमी आहेत, फिफ्टी वन झाले.
झाले थंड, भरू शकतो. जास्त वेळ नाही लागणार भरायला.
हम्म. एक एक चमचा टाकत बस.
स्मित जा, बरणी जा.
कुठे?
तिकडे मध्ये बांधून ठेवलं बघ.
ऐकत नाही दिवा.
उन्हात सुकवल्यात ना, त्यामुळे हे कडक राहतील. नाही तर नरम पडतात ना, असं पेचकतात ना एकदम, तसे नाही होणार. आधी लोणचं खातच नाही, त्यामुळे आधीला काय लोणच्याचं देणं घेणं नाही. काय आधी स्मित खातो ना.